श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि माझी सत्यनारायण पूजेची सगळी मांडणी झालेली आहे. खाऊची पाने तेवढी ह्यांना मी आणायला सांगितलेली, पण ते विसरले आणायला.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 ओम नमो भगवते वासुदेवाय.
आणि श्रीने तुळस भरपूर आणलेली, त्यामुळं मी तुळशीची पाने वाहत वाहत ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा म्हणत किती वेळा पण होऊन दे म्हटलं, जेवढी तुळशीची पानं आहेत तेवढी सगळी वाहायची म्हणून बाळकृष्णांना मी तुळस अर्पण केलेली आहे. आणि आता माझा अभिषेक वगैरे सगळं घालून झालेलं आहे. गणपती, कुलदेव, वरुणदेव, परत बाळकृष्ण यांना अभिषेक वगैरे घालून तुळस ते सगळी वाहून झालेली आहे. दिव्याची, परत पानसुपारचा विडा, कलशाची, सगळ्याची माझी पूजा झालेली आहे. आता आपण कथा वाचायला सुरुवात करायची आहे. सगळं वाचून झालं की मग आपण चौरंगासमोर किंवा पाटासमोर रांगोळी काढायची. म्हणजे कसं होतं, पुसत नाही ती रांगोळी, नाहीतर आपण आधीच रांगोळी काढली की ती पुसली जाते. म्हणून मी सगळं झाल्यावर मगच रांगोळी ही काढत असते. आणि आंब्याची ढाळं खूप छान आणलेली त्यांनी. आणि जे स्टँड आहेत माझ्याकडे केळीचे, त्यालाच मी आंब्याचे ढाळे बांधलेले आहेत, कारण पाटाला काय आपल्याला ढाळे बांधता येत नाहीत. चौरंग माझ्याकडे आहे पण थोडा खराब झालेला आहे. आणि मी जो हरतालिके दिवशी चौरंग आणलेला तो आमच्या दुकान मालकांचा आहे, तो काय आमचा नाही आहे. मग मी त्यांना काय लागत नाही, म्हणजे ठेवला तर चालला असता, पण घरामध्ये पण आपल्या अडचण आहे, म्हणून मी म्हटलं द्या जावा तो चौरंग. कसं होतं, चौरंग मोठा आहे आणि ठेवायला आमच्या घरामध्ये जागा नाही आहे, म्हणून मग मी तो दिला. नाहीतर आमच्याकडे ठेवला असता तरी चालला असतं. त्यांना फक्त दीपावलीची जी लक्ष्मीपूजा असते त्यावेळी तेवढा तो चौरंग लागतो. आणि श्रीने तुळस खूप छान आणलेली, त्यामुळे मी जो फोटो होता सत्यनारायणचा त्याला, परत विष्णू आणि लक्ष्मी यांचा फोटो आहे त्याला, परत बाळकृष्णांना भरपूर अशी तुळस घातली. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. दुसरा श्री गणेशाय नमः. सुतवाच निषाद एक काष्टी वेचून नित्य विकावया गावात आणे. एके दिवशी काशी. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. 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 ओम ऐं ह्रीं. आता माझे 5 अध्याय वगैरे सगळं वाचून झालेलं आहे आणि मी आता कुंकुमार्चन करून घेत आहे, कारण हातासरशी जर तुम्ही कुंकुमार्चन करून घेतला तर बरं, नाहीतर एकदा राहिलं की राहतं. अजून माझा स्वयंपाक बनवायचा आहे, कारण यांची नाईट शिफ्ट असल्यामुळे स्वयंपाक मला बनवावा लागणार आहे लवकर, कारण की
रुंझुनती नूपुरे चरणी घाघरिया,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास राम.
आता आरती वगैरे झालेली आहे माझी आणि शिरा मी थोडा जास्त बनवलेला होता, कारण प्रसादाला पण होतो आणि आमच्या घरामध्ये आवडीने शिरा पण खातात, त्यामुळे शिरा जास्त बनवलेला. बाकीचा स्वयंपाक सगळा खरं बनवायचा आहे. भात आहे सकाळचा, भाजी आणि चपात्या तेवढ्या बनवायच्या आहेत, त्या आता बनवून घेते, कारण हे जेवणार आणि परत कामाला जाणार. मैत्रिणींनो, आत्ता माझी सत्यनारायण पूजा त्यांनी सगळी झालेली आहे, स्वयंपाक पण झालेला आहे. यांची नाईट शिफ्ट आहे का जाणार आहेत कामाला. टायमिंग दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने किती वाजलेले आहेत. आणि असला कंटाळा आला आता, गप जेवायला पण नको, झोपा वाटाले असं एवढा कंटाळा आलेला आहे. कशा नको नसतो का आज पाय वगैरे दुखायला लागलेले आहेत, कारण गणपतीपासून आपलं एकसारखं रुटीन चालू आहे. मी काळ्या वाटाण्याची उसळ इकडं बनवली, शिरा बनवलेला आहे आज. टायमिंग दाखवते मी किती वाजले. आत्ता माझा सत्यनारायण वगैरे झालेला आहे. हे बघा. हे पहा, 9:45 ह्या घड्याळात, म्हणजे 9:30 वाजलेले आहे. आणि त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे, ज्यावेळी आपल्याला सत्यनारायण पूजा आहे त्याची उत्तर पूजा करायची होती त्यावेळेचा आहे. अक्षदा हातामध्ये घ्यायचं आणि बाळकृष्णांची मूर्ती पहिला उचलून ठेवायची आणि पूर्ण अक्षदा सगळ्या पूजेवर वाहायच्या आहेत आणि म्हणायचं आहे पुनरागमनायच म्हणायचं आणि पूजा आपल्याला उतरायची आहे. तर फोटो, दोन्ही फोटो, परत पुस्तक, ज्या सुपाऱ्या असतील त्या सगळ्या मी या कॅरीबॅगमध्ये ठेवत असते. हे बघू शकता तुम्ही, तांदूळ वगैरे सगळे मी यामध्ये ठेवत असते. आणि सुपाऱ्यांसाठी मी असे छोटे छोटे पाऊच केलेले आहेत, त्यामध्ये चिठ्ठ्या लिहून ठेवलेल्या आहेत कुठली सुपारी कशाची आहे. तर लगेच लक्षात येते की आपल्याला बाबा वरुण देवाची कुठली, गणपतीची कुठली, तसेच कुलदेवीची कुठली. त्यामुळं असं पाऊच तुम्ही नक्की बनवून बघा. आणि हे सगळं मी असं प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून ठेवलेलं आहे. आता हे वाहत्या पाण्यात आपण विसर्जन करायचं. त्यानंतर घरातली बाकी सगळी कामं आवरली आणि याला डबा करून देऊया म्हटलं. हे टायमिंग होतं ते सकाळी 9:30चं टायमिंग होतं. आता बनवत आहे मी बेसन पोळी. तर कांदा वगैरे मी काय घातला नाही यामध्ये, बेसन घेतलं, त्यामध्ये हळद, चटणी, मीठ, थोडासा हिंग घातलेला आहे. आणि इथं तुम्ही गरम मसाला असला तरीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आणि ते व्यवस्थित मिश्रण असं रबरबीत करून घेतलेलं आहे. आणि मला एक 3 ते 4च पोळ्या बनवायच्या होत्या, जास्त काय बनवायच्या नव्हत्या. तो काय आत्ता पोळी खाऊन जाणार नाही, फक्त डब्याला घेऊन जाणार आहे.
पण बेसन पोळी असली कसं वर्गातली मुलं वगैरे मागतात, त्यामुळं मी एक 4 पोळ्या तर त्याला देणार आहे. बारक्या बारक्याच करणार, जास्त काय मोठ्या करणार नाही. मला नकोच म्हणत होता तो बेसन पोळी. रात्रीची जी भाजी आहे ती नेतो म्हणत होता, पण ती खराब होणार रात्रीची भाजी, ती काय राहणार नाही, म्हणून मी काय ती भाजी त्याला दिली नाही. त्यानंतर तवा तापल्यानंतर मी तेल घातलेलं आहे तव्यामध्ये आणि त्यानंतर जे आपण बॅटर बनवलेलं होतं, बॅटर अगदी पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, असं मध्यम स्वरूपाचं रबरबीत बॅटर बनवायचं. आणि मेन म्हणजे तवा हा तापलेला पाहिजे, लक्षात ठेवा, नाहीतर आपली पोळी उठत नाही. त्यामुळे तवा तापलेलाच पाहिजे. आणि बॅटर व्यवस्थित ते तव्यामध्ये ओतून घेतलं, चमच्याने व्यवस्थित ते सगळीकडे पसरून घेतलं, कारण जास्त जाड पोळी करायची नाही. जास्त जर जाड पोळी केला तर ती अजिबात चांगली लागत नाही, त्यामुळे पोळी एकदम पातळ अशीच करायची. आणि बघू शकता तुम्ही पोळी आपली किती छान करपूस झालेली आहे. अशाच मी पातळ पातळ अशा 4 पोळ्या बनवल्या आणि त्याला डब्याला दिल्या. कुरकुरीत एकदम पोळ्या झालेल्या. माझ्या लक्षात आलं नाही, तांदळाचं पीठ माझ्याकडे होतं पण मी ते काही घातलं नाही. थोडंसं तांदळाचं पीठ यामध्ये ॲड केलं असता आणखीन थोडा कुरकुरीतपणा आला असता. खूप छान लागतात या बेसन पोळ्या. आम्ही ज्यावेळी शाळेला जात होतो त्यावेळी माझ्या डब्यामध्ये पण मी अशीच बेसन पोळी कायम डब्याला नेत होते. हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ दुपार म्हणेन. दुपारचे 12 साडेबारा वाजलेले आणि मी आलेले आहे दुकानात. सगळं घरातलं आवरलं, श्रीचा डबा दिला आणि हे गेलेले काल नाईटला, तर आले सकाळी परत चहा पिले आणि रात्रीचा जो भात होता तो फोडणी मारलेला मी, तर तो भात खाल्लीत आणि गेलीत. मग परत श्रीला चपाती भाजी केली. चपाती भाजी म्हणजे बेसन पोळी आणि चपात्या त्याला दिलेल्या आहेत. एक 3-4 बेसन पोळ्या केल्या आणि चपात्या एक 4-5 केल्या. त्याने शाळा जाताना खाऊन थोडं गेला आणि घेऊन गेला, तर तो गेलेला आहे. मी मला शाबू केली, कपडे धुणं, कपडे, परत देवपूजा, भांडी, गॅस कट्टा लोटून झाडून सडा रांगोळी सगळं आवरून आत्ता 12:30 वाजले मला यायला. येऊन मी अर्धा पाऊण तास झालेला आहे. तर एक टॉप आहे शिवायचा, काल निम्मा तयार करून गेलेला आहे मी हा. आणि निम्मा तयार करून काल गेलेले आहे, अजून खालचं फक्त राहिलेलं आहे. फिटिंगची टीपसुद्धा मारलेली आहे, खालचं फक्त साईडच्या टिपा ज्या असतील त्या मारायचे. 2 पॅन्टा कटिंग आहेत त्या शिवायचे. एवढं सगळं काम आहे. ते सगळं झाल्यानंतर मग जायचं घरला.
हे येणार 3:30 वाजता. ते आल्यानंतर मग एक 5 वाजता जायचं. आणि इथं दुकानामध्ये खूप आवाज येतो गाड्यांचा, त्यामुळे बोलायलाच नको वाटतं, कारण की बोललेलं ऐकायलाच येणार नाही तुम्हाला, एवढं गाड्यांचा आवाज येतो. आता मी शटर खाली गेलेला आहे आणि तुमच्या संग बोलत आहे. 1 वाजला आहे म्हटलं. शाबू काय मी खाऊन आलेले आहे, शाबू काही घेऊन आले नाही, पण जरासं एक अर्धा तास पडणार आहे. एवढं डोळा असं झाका लागल्यात, काय माहीत कशानं असे डोळे जड जड झालेत. त्यामुळे शटर खाली करून थोडंसं एक 15-20 मिनटं पडणार आहे आणि त्यानंतर मग उठून पॅन्टा काय एक तासाभरात दोन्ही पॅन्टा होतात आणि टॉपचं फक्त 10 मिनटाचं काम आहे, तेवढं करून आपण जायचं. कसं होतं, दुकानात आलेलं बरं पडतं बघा. आणि 1 रुपया असून दे, पण स्वतः मिळवलेलं हे वेगळंच असतं. घरात तुम्ही किती पण काम करा पण अजिबात समाधान वाटत नाही. दुकानात तुम्ही येऊन एक थोडं जरी येऊन काम केला तर खूप समाधान वाटतं. घरात कसं आपला दिवस आज फुकट गेला असं वाटतं आपल्याला. घरात काम असतं, भरपूर काम असतं घरामध्ये, दिसत नाही ते काम. खरं दुकानात आलं, दुकान उघडलं की खूप समाधान वाटतं. आणि घरात बसलं की असं जीवाला, आणि दुकान बंद ठेवून चालत नाही. कसं होतं, दुकानचं भाडं वगैरे आपल्या अंगावर बसतं. भाडं आता ह्या दुकानाला आम्हाला 3500 भाडं आहे, तर कमीत कमी 60-70 रुपये तर आपल्या अंगावर ते बसतात जर आपण नाही दुकानात आलो तर. त्यामुळे दुकानात आलेलं कधीही बरं असतं. आणि आता मी प्रयत्न करणार आहे रोजच्या रोज दुकान हे उघडं ठेवायचं. ते असले की काय प्रॉब्लेम नसतो, पण नसलेल्या वेळेत तर आपल्याला उघडायला लागणारच आहे. चला, आज वार आहे सोमवार. काल मी सत्यनारायण पूजा केलेली, ते सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतात ते कमेंटद्वारे मला नक्की कळवत जावा. प्लीज कमेंट आणि लाईक व्हिडिओला करत जावा, कारण तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि आता पितृपक्ष आपला चालू झालेला आहे बघा. आता सगळ्यांच्या घरामध्ये म्हणजे तिथीनुसार श्राद्ध वगैरे असणार आहेत. आणि एकेकांना कसं असतं बघा, तिथी माहीत नसते किंवा मृत्यू झालेली तारीखसुद्धा माहीत नसते. आधीच्या काळात कुठं लोक एवढं म्हणजे जास्त असं लिहून ठेवायचं किंवा असलं काही नसायचं. तर ज्यांना माहीत नाही त्यांनी सर्वपित्री अमावस्येला जरी तुम्ही श्राद्ध केला तरीसुद्धा चालेल. कसं असतं बघा, आता माहीत नसल्यावर काय पर्यायच नसतो, त्यामुळं सर्वपित्री अमावस्येला सुद्धा तुम्ही करू शकता. आणि पितरांना रोजचं आपण ह्या 15 दिवसात कसं सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना त्यामध्ये काळे तीळ घालायचं आहे आणि द्यायचं आहे. तसेच पितृस्तुती स्तोत्र आहे बघा ह्याच्यात नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये, ते रोज आपण आंघोळ केले की सकाळी दक्षिण दिशेला तोंड करून ते वाचायचं. रोज किती 5 मिनटं लागतात, पण हे 15 दिवस तर निदान सेवा करा, कारण चांगलं असतं. पितरांची सेवा ही आधी करावी लागते, लक्षात ठेवा. त्यामुळं देवांच्यापेक्षा पितरांची सेवा ही आधी, देवांची तर करावीच लागते, पण पितरांची त्यांच्या आधी सेवा ही करावी लागते. त्यामुळे ह्या 15 दिवसात पितरांची सेवा जास्तीत जास्त करा. चला, व्हिडिओ कसा वाटता, काय वाटतो ते मला कमेंटद्वारे मात्र नक्की कळवत जावा. तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि कमेंट केल्यावर साईडला हाईपचं ऑप्शन असतं, तर हाईप पण व्हिडिओला प्लीज करत जावा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.